नगर परिषद ॲक्शन मोडवर, थकबाकीदारांची 5 दुकाने सील तर 3 नळ कनेक्शन कापली. आर्थिक वर्ष 2025-26 संपत आले असतानाही मालमत्ता कर आणि गाळ्यांचे भाडे न भरणाऱ्या थकबाकीदारांविरोधात नवापूर नगर परिषदेने आता आक्रमक पाऊल उचलले आहे. प्रशासनाने धडक कारवाई सुरू केली असून पहिल्याच टप्प्यात 5 दुकाने सील करण्यात आली आहे तर 3 मालमत्तांचे नळ कनेक्शन खंडित करण्यात आले आहे. या कारवाईमुळे थकबाकीदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. नगर परिषद प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र नगर परिषद व नगरपंचायत अधिनियम 1965 अन्वये ही कारवाई करण्यात येत आहे. वारंवार सूचना देऊनही आणि अंतिम मुदत संपूनही अनेक नागरिक, व्यावसायिक आणि गाळेधारकांनी कराचा भरणा केला नव्हता. नगर परिषदेच्या उत्पन्नावर याचा परिणाम होत असल्याने अखेर प्रशासनाने जप्ती आणि सेवा खंडित करण्याची मोहीम हाती घेतली आहे. शहरातील मूलभूत सुविधा जसे की रस्ते, पाणी पुरवठा आणि स्वच्छता या सेवा सुरळीत ठेवण्यासाठी महसूल जमा होणे आवश्यक आहे. कर निरीक्षक स्वप्नील मिसर यांनी सांगितले की आजच्या कारवाईत 5 व्यावसायिक गाळ्यांना सील ठोकण्यात आले असून 3 घरांची पाणी पुरवठा जोडणी तोडण्यात आली आहे. यापुढेही ही मोहीम अधिक तीव्र केली जाईल आणि थकबाकीदारांना कोणतीही सवलत दिली जाणार नाही. कोणतीही कटुता कारवाई किंवा जप्ती टाळण्यासाठी उर्वरित थकबाकीदारांनी तात्काळ नगर परिषद कार्यालयात येऊन आपल्या कराचा आणि भाड्याचा भरणा करावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कराचा भरणा करणे हे प्रत्येक जबाबदार नागरिकाचे कर्तव्य आहे. शहराच्या विकासासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन मुख्याधिकारी मयूर पाटील यांनी केले आहे.
नवापूर नगर परिषदेमार्फत आपले जे वसुलीचा कार्यक्रम आहे, घरपट्टी असो, पाणीपट्टी किंवा गाळे भाडे वसुली याचा कार्यक्रम चालू आहे. आणि ही मोहीम जी आपली आहे तिच्यात आपण बघतोय की बरेच लोकांनी मागील काही वर्षापासून थकबाकीसुद्धा राहिलेली आहे आणि असे थकबाकीदार यांच्यावर आपण कालपासून कारवाईसुद्धा चालू केलेली आहे. त्याच्यात आपण काल जवळपास 5 गाळे सील केलेले आहेत. त्याशिवाय जे नळ कनेक्शन धारक आहे त्यांचे नळ कनेक्शन आपण मागील महिन्यापासून विखंडित करणे चालू केलेले आहे. आणि मला नागरिकांना कळकळीची विनंती आहे की ज्यांचे टॅक्स, मग ती घरपट्टीचे असो, पाणीपट्टीचे असो किंवा गाळा भाडे असो, हे जर थकीत आहे आणि मागील काही वर्षापासून थकीत आहे तर मग अशांना सक्त सूचना देत आहोत आम्ही की अशांचे मग स्थावर मालमत्ता ती जप्ती असो किंवा मिळकतीवर बोजा टाकणं असो, नळ कनेक्शन तोडणं असो, गाळे सील करणे असो, ह्या सगळे आम्ही कटू कारवाई अशी करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे नागरिकांनी सुद्धा, कारण नागरिक जसं दंड किंवा ही जी मुद्दल भरणार नाही तर त्याच्यावर व्याज आणि दंड चालू असते, म्हणजे नागरिकांना अधिकची रक्कम भरावी लागणार आहे. त्याच्यामुळे अशा कटू कारवाईला जर टाळायचे असेल तर नागरिकांनी त्वरित नगरपालिकेत येऊन किंवा आमची टीम जेव्हा तिथे येईल घरापर्यंत तेव्हा येऊन आपला जो टॅक्स आहे थकीत करण्याचा भरणा पूर्ण करावा. चालू वर्षाचाही कर, कारण आता चालू आर्थिक वर्षसुद्धा आपले येत्या 1.5 महिन्यात संपणार आहे, त्यामुळे पुढे व्याज किंवा दंड आपल्या मालमत्तेच्या याच्यावर लागू नये म्हणून सर्व नागरिकांना कळकळीची विनंती नवापूर नगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे. आपण बघतोय की आमचे सर्व मान्यवर मंडळीसुद्धा, अध्यक्ष महोदय असो, उपाध्यक्ष महोदय, तसेच सर्व नगरसेवक मंडळी हे सुद्धा वसुलीसाठी लोकांमध्ये आवाहन करत आहेत. तरी सर्वांना पुनश्च एकदा मी कळकळीचे आवाहन करतो की कटू कारवाई जर टाळायची असेल तर नागरिकांनी त्वरित आपली घरपट्टी असो, पाणीपट्टी किंवा गाळा भाडे हे भरून नगरपालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
सर, काल आपल्यामार्फत कारवाई करण्यात आली आहे, ते किती गाड्यांवर आपलं कारवाई करण्यात आली सर?
आपण 5 गाळे तात्पुरता सील आपण सध्या करतोय. तात्पुरता सील म्हणजे जर लोकांनी हे जे गाळ्यांचे आहे पूर्ण थकबाकी चालू वर्षाच्या रकमेसह जर भरून टाकली एक रकमी, तर मग आपण त्यांचे गाळे लगेच ते सील करून देऊ. परंतु 7 दिवसानंतरही नाही भरले तर मग ते गाळे लवकर ओपन होणार नाही, मग त्यामुळे दंडात्मक त्या लोकांवर आणखी व्याज व दंड आकारण्यात येणार आहे. त्याच्यामुळे लोकांनी 7 दिवसात ज्यांचे गाळे सील झालेले त्यांनी 7 दिवसात ते गाळे जे तात्पुरते आपण सील केले त्यासाठी आपली ती रक्कम भरून पालिकेस सहकार्य करा.
NLN news, Navapur.